नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर परिषद या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. नगर परिषद कोणत्या प्रकारची स्थानिक स्वराज्य संस्था आहे? ऑप्शन आहे ए गावपंचायत, बी नगरपालिका, सी नगर परिषद, डी महानगरपालिका. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नगर परिषद. नगर परिषद ही नगर परिषद या प्रकारची स्थानिक स्वराज्य संस्था आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. नागरिकांसाठी नगर परिषद कोणती प्रमुख सुविधा पुरवते? ऑप्शन आहे ए आंतरराष्ट्रीय विमानसेवा, बी प्रवासी रेल्वे, सी स्वच्छता व जल पुरवठा, डी संरक्षण मंत्रालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वच्छता व जल पुरवठा. नागरिकांसाठी नगर परिषद स्वच्छता व जलपुरवठा ही प्रमुख सुविधा पुरवते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. नगर परिषदेत सर्वात जास्त जनसंख्या असलेल्या क्षेत्राला काय म्हणतात? ऑप्शन आहे ए महानगरपालिका, बी कसबा परिषद, सी नगरपालिकेचे क्षेत्र, डी महानगर मर्यादा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महानगरपालिका. नगर परिषदेत सर्वात जास्त जनसंख्या असलेल्या क्षेत्राला महानगरपालिका असे म्हणतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. नगर परिषदेत खालीलपैकी कोणती पदे असतात? ऑप्शन आहे ए महापौर व उपमहापौर, बी न्यायाधीश व पोलीस आयुक्त, सी सभापती व उपसभापती, डी गव्हर्नर व मुख्यमंत्री. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सभापती व उपसभापती. नगर परिषदेत खालीलपैकी सभापती व उपसभापती ही पदे असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 5.
निम्नलिखितपैकी नगर परिषदेला निधी मिळतो त्याचा पर्याय कोणता? ऑप्शन आहे ए सीमाशुल्क, बी नालेवर वीज बिल, सी घरमालक कर, पाणी कर सवलती, डी आयकर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, घरमालक कर, पाणी कर सवलती. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. नगर परिषद कामकाजातील योजना तयार करते तेव्हा कोणाची मदत घेते? ऑप्शन आहे ए UNESCO, बी नगराध्यक्ष व अधिकारी, सी शाळा विद्यार्थी, डी ग्रामीण विकास विभाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नगराध्यक्ष व अधिकारी. नगर परिषद कामकाजातील योजना तयार करते तेव्हा नगराध्यक्ष व अधिकारी यांची मदत घेते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. नगर परिषदेत निवडणूक किती वेळेनंतर होते? ऑप्शन आहे ए 5 वर्षांनी, बी 10 वर्षांनी, सी 2 वर्षांनी, डी 1 वर्षांनी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 5 वर्षांनी. नगर परिषदेत निवडणूक 5 वर्षांनी होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. नगर परिषद परिसरात स्वच्छता राखण्यासाठी कोणते प्रमुख मोहीम राबवते? ऑप्शन आहे ए महात्मा गांधी स्वच्छता मोहीम, बी स्वच्छ भारत अभियान, सी नागरी स्वच्छता योजना, डी वनप्रभाग स्वच्छता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्वच्छ भारत अभियान. नगर परिषद परिसरात स्वच्छता राबवण्यासाठी स्वच्छ भारत अभियान ही मोहीम राबवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. नगर परिषदेंतर्गत पोलीस सुरक्षा व्यवस्था कोणत्या बाबतीत समाविष्ट आहे? ऑप्शन आहे ए सार्वजनिक आरोग्य, बी सार्वजनिक सुविधा, सी सार्वजनिक सुरक्षा, डी सार्वजनिक शिक्षण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सार्वजनिक सुरक्षा. नगर परिषदेंतर्गत पोलीस सुरक्षा व्यवस्था ही सार्वजनिक सुरक्षेच्या बाबतीत समाविष्ट आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
नगर परिषद कायद्याने कोणाला पंचायती राज संस्थांचा भाग बनवले आहे? ऑप्शन आहे ए ग्रामपंचायत, बी नगर परिषद, सी महानगरपालिका, डी राज्य शासन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगर परिषद. नगर परिषद कायद्याने नगर परिषदला पंचायती राज संस्थांचा भाग बनवले आहे. यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11. भारतातील पहिली नगर परिषद कोणत्या शहरात स्थापन झाली? ऑप्शन आहे अ मुंबई, ब कोलकाता, क मद्रास, ड दिल्ली. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क मद्रास. भारतातील पहिली नगर परिषद मद्रास या शहरात स्थापन झाली. आता यानंतरचा पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. नगर परिषद ही कोणत्या प्रकारच्या शासन प्रणालीचा भाग आहे? ऑप्शन आहे अ ग्रामीण शासन, ब नागरी प्रशासन, क केंद्र शासन, ड खाजगी संस्था. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब नागरी प्रशासन. नगर परिषद ही नागरी प्रशासन या प्रकारच्या प्रणालीचा भाग आहे. यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. नगर परिषद अंतर्गत निवडून आलेल्या प्रमुख व्यक्तीस काय म्हणतात? ऑप्शन आहे अ आमदार, ब महापौर, क सभापती, ड सरपंच. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क सभापती. नगर परिषद अंतर्गत निवडून आलेल्या प्रमुख व्यक्तीस सभापती असे म्हणतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. नगर परिषद क्षेत्रात कोणती सेवा अनिवार्य आहे? ऑप्शन आहे अ विद्युत पुरवठा, ब पाणी पुरवठा, क दूरसंचार, ड पोलीस संरक्षण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब पाणी पुरवठा. नगर परिषद क्षेत्रात पाणी पुरवठा ही सेवा अनिवार्य आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 15. नगर परिषदेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? ऑप्शन आहे अ 3 वर्षे, ब 4 वर्षे, क 5 वर्षे, ड 6 वर्षे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क 5 वर्षे. नगर परिषदेचा कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 16.
नगर परिषद कायद्यानुसार सदस्यांची निवड कशी केली जाते? ऑप्शन आहे अ थेट मतदानाद्वारे, ब राज्यपालाद्वारे, क केंद्र सरकारद्वारे, ड विधानसभेमार्फत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ थेट मतदानाद्वारे. नगर परिषद कायद्यानुसार सदस्यांची निवड थेट मतदानाद्वारे केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. नगर परिषद कोणत्या प्रकारचे कर वसूल करते? ऑप्शन आहे अ प्राप्तिकर, ब मालमत्ता कर, क सीमा शुल्क, ड वस्तुसेवा कर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब मालमत्ता कर. नगर परिषद मालमत्ता कर या प्रकारचे कर वसूल करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. महाराष्ट्रात नगर परिषद अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे अ 1949, ब 1965, क 1968, ड 1972. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क 1968. महाराष्ट्रात नगर परिषद अधिनियम 1968 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. नगर परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? ऑप्शन आहे अ मुख्याधिकारी, ब आयुक्त, क नगराध्यक्ष, ड मंत्री. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ मुख्याधिकारी. नगर परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी मुख्याधिकारी असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. नगर परिषदेचे मुख्य उद्दिष्ट काय असते? ऑप्शन आहे अ लष्करी प्रशिक्षण, ब आर्थिक गुंतवणूक, क नागरी सुविधा पुरवणे, ड न्यायदान. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क नागरी सुविधा पुरवणे. नगर परिषदेचे मुख्य उद्दिष्ट नागरी सुविधा पुरवणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. कोणत्या विभागावर नगर परिषदेतील पाणी पुरवठ्याची जबाबदारी असते? ऑप्शन आहे ए आरोग्य विभाग, बी पाणी पुरवठा विभाग, सी महसूल विभाग, डी समाज कल्याण विभाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पाणी पुरवठा विभाग.
पाणीपुरवठा विभागावर नगर परिषदेतील पाणीपुरवठ्याची जबाबदारी असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. कोणता कर नगर परिषदेतून वसूल केला जातो? ऑप्शन आहे ए आयकर, बी मालमत्ता कर, सी GST, D करमणूक कर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मालमत्ता कर. मालमत्ता कर हा नगर परिषदेतून वसूल केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. मुख्याधिकारी कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी राज्य शासन, सी नगराध्यक्ष, डी नगरसेवक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य शासन. मुख्याधिकारी हा राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली कार्य करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. नगर परिषदेच्या सभेत ठराव मंजूर करण्यासाठी काय आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए सर्वानुमते, बी नगराध्यक्षाचा आदेश, सी बहुमत, डी जिल्हाधिकाऱ्याची परवानगी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बहुमत. नगर परिषदेच्या सभेत ठराव मंजूर करण्यासाठी बहुमत आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. नगर परिषदेतील हक्कभंग सूचना कोण देऊ शकतो? ऑप्शन आहे ए सामान्य नागरिक, बी नगरसेवक, सी मुख्याधिकारी, डी पोलीस निरीक्षक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगरसेवक. नगर परिषदेतील हक्कभंग सूचना नगरसेवक देऊ शकतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 26. नगर परिषदेच्या ठरावांची अंमलबजावणी कोण करतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी मुख्याधिकारी, सी नगराध्यक्ष, डी उपनगराध्यक्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुख्याधिकारी. नगर परिषदेच्या ठरावांची अंमलबजावणी मुख्याधिकारी करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27.
नगर परिषद अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1956, बी 1973, सी 1965, डी 1982. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1965. नगर परिषद अधिनियम हा 1965 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28. नगर परिषद कोणत्या प्रकारच्या शासनाचे उदाहरण आहे? ऑप्शन आहे ए केंद्र शासन, बी स्थानिक स्वराज्य संस्था, सी जिल्हा परिषद, डी विधिमंडळ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्थानिक स्वराज्य संस्था. नगर परिषद ही स्थानिक स्वराज्य संस्था या प्रकारच्या शासनाचे उदाहरण आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29. स्वच्छ भारत मिशन शहरी नगरपरिषदेने कोणत्या वर्षी सुरू केले? ऑप्शन आहे ए 2012, बी 2014, सी 2016, डी 2018. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2014. स्वच्छ भारत मिशन शहरी नगर परिषदेने 2014 या वर्षी सुरू केले. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 30. नगर परिषदेच्या अधिकार क्षेत्रातील विकास योजना कोण तयार करते? ऑप्शन आहे ए ग्रामसभा, बी जिल्हा परिषद, सी नगर परिषद, डी राज्य शासन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नगर परिषद. नगर परिषदेच्या अधिकार क्षेत्रातील विकास योजना नगर परिषद तयार करते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.